युवा उद्योजकांचे आयडॉल सागर भोसले सर. सागर भोसले यांचे आईवडील रयत शिक्षण संस्थेमध्ये माध्यमिक शिक्षक होते. आपल्या मुलानं शिकावं, चांगली नोकरी करावी अशी आईवडिलांची इच्छा होती आणि त्याप्रमाणे सागर भोसले यांनी मेकॅनिकल इंजिनिअरिंगची पदवी घेतली. मात्र नोकरी न करता स्वतःचाच व्यवसाय करायचा अशी खुणगाठ सागर भोसले यांनी मनाशी बाळगली होती. घरामध्ये किंवा जवळच्या पाहुण्यांमध्ये कोणाचीही व्यावसायिक पार्श्वभूमी नव्हती, त्यामुळं सल्ला देणारे कोणीही नव्हतं. पण कोणताही व्यवसाय करायचा म्हणलं की सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्या व्यवसायाचं मार्केटिंग, आणि हेच सागर भोसले यांनी ओळखलं होतं. मग सुरुवात करायची तर मुळात गेलं पाहिजे, म्हणून सागर भोसले यांनी सर्व प्रकारच्या मार्केटिंगबद्दलची माहिती घेण्याचं ठरवलं आणि अगदी घरोघरी जाऊन सेल्समनपासून सुरुवात केली. सुरुवातीच्या काळात अनेक अपमान सहन करावे लागले, अनेक वेळा अपयशालाही सामोरं जावं लागलं, अनेक वेळा तोटा सहन करावा लागला. पण व्यवसाय, व्यवसाय आणि व्यवसायच करायचा ही खुणगाठ त्यांनी मनाशी बांधली होती. महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा, प्रत्येक जिल्ह्यातील तालुका आणि तालुक्यातील बहुतांश गावं त्यांनी पालथी घातली. त्यामुळं माणसा माणसामधील फरक, फसवणारी माणसं, मदत करणारी माणसं, जिद्दी माणसं अशा लाखो माणसांची पारख त्यांना झाली. आणि व्यवसायात अथवा जीवनात ज्याला माणसं पारखता येतात तोच यशस्वी होऊ शकतो याचा अनुभव त्यांना मिळाला. आणि म्हणतात ना, अनुभव हाच सर्वात मोठा गुरु असतो. आपल्या अनुभवाच्या जोरावर 2005 साली सातारा शहरात कैलासवासी माननीय श्रीमंत छत्रपती शिवाजीराजे भोसले आणि माननीय खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या शुभहस्ते अनंत ट्रेडिंग कॉर्पोरेशनची सुरुवात झाली आणि हळूहळू याच्या शाखा सातारा जिल्ह्यातल्या प्रत्येक तालुक्यात आणि जिल्ह्याबाहेरही सुरू केल्या. व्यवसाय करत असताना ग्राहक हाच देव मानून त्यांची सेवा मनोभावे केली तरच लक्ष्मी प्रसन्न होते. त्यामुळं लाखो समाधानी ग्राहकांमुळं व्यवसायात वृद्धी झाली.
त्यानंतर सागर सरांनी गुजरात इथं शैलेश पटेल यांच्याशी भागीदारीत ग्राइंडिंग मशीन बनवायला सुरुवात केली आणि त्या माध्यमातून संपूर्ण भारतात त्यांनी आपल्या व्यवसायाचं जाळं तयार केलं. अनेक डीलर्स, डिस्ट्रीब्युटर्सच्या माध्यमातून व्यवसायाची वृद्धी केली आणि 2014मध्ये त्यांनी वॉटर प्युरिफायर बनवायलाही सुरुवात केली. त्यालाही ग्राहकांनी चांगला प्रतिसाद दिला. हे सगळे व्यवसाय सुरू असताना भरपूर फिरणंही सुरू होतं. त्यामुळं अनेक वेळा बाहेरचंच खावं लागायचं. मग कुठं काय चांगलं मिळतं याचा नेहमी शोध असायचा आणि चांगलं खायला दिलं तर ग्राहक आपल्याला शोधत येतो हे लक्षात आल्यानंतर सातारा शहरानजीक बोरगाव इथं सागर सरांनी हॉटेल महाराजा पॅलेसला 2017 साली सुरुवात केली. बंद पडलेल्या हॉटेलमध्ये स्वच्छता, सेवा आणि दर्जा या गोष्टींच्या जीवावर अगदी छोट्या स्वरूपात सुरुवात केली आणि हळूहळू या हॉटेलवर वेटिंग लागायला सुरुवात झाली. व्यवसायात स्वतःची प्रगती करत असताना त्यांनी त्यांच्या अनेक मित्रांनाही व्यवसायात घेतलं आणि मी फक्त सांगतो तसं कर आणि तू तुझा स्वतःचा व्यवसाय सुरू कर असं सांगितलं आणि त्यांना देखील त्यांच्या पायावर उभं केलं. अगदी आठवी शिकलेल्या मुलांना त्यांनी व्यवसायाची वाट दाखवली. आई वडील मुळातच शिक्षक असल्यामुळं सुसंस्कृत घरात वाढलेले सागर सर यांचा स्वभाव देखील अतिशय प्रेमळ, मनमिळाऊ आणि विनयशील आहे. तसंच समाजातील वेदना, दारिद्र्य, विघातक गोष्टी याविषयी ते अतिशय संवेदनशील आहेत. त्यामुळं जेवढं जमेल तेवढं समाजकार्य ते नेहमीच करत असतात. ज्या समाजामुळं आपली प्रगती झाली त्या समाजासाठी आपण सेवाभावी वृत्तीनं चांगलंच वागलं पाहिजे यासाठी ते नेहमी प्रयत्न करत असतात. शिवरायांचे थेट 13वे वंशज माननीय खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांची नेहमीच त्यांना साथ लाभली आणि भविष्यात देखील त्यांच्या मार्गदर्शनाखाली समाजकार्यात सक्रिय राहण्यासाठी ते सदैव तत्पर असणार आहेत, तयार असणार आहेत. त्यांच्या वाढदिवशी त्यांना आरोग्यदायी दीर्घायुष्य लाभो आणि व्यावसायिक, सामाजिक, राजकीय क्षेत्रात त्यांची प्रगती हो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. अक्षय माने सर, कार्याध्यक्ष, जय सोशल फाउंडेशन.